तर बघू शकता आत्ताच आपण शेळ्या ज्या त्या बाहेर काढल्या आणि बघा की त्यांना जे आहे ते सकाळचं फीड टाकलं आहे आपण. हे बघा पावसाचे दिवस चालू आहेत, पाऊस येत आहे, तर आता थोडा थांबला आहे. हे आपले गावरान कोंबडे आहे, यांच्यासाठी सध्या सेटअप करायचा आहे आपण, नंतर आपण सेटअप करणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ समोर येईल लवकरच काही दिवसामध्ये, हे पावसाळा वगैरे निघाल्यावर आपण सेटअप करणार आहोत. तर हे बघू शकता सकाळची फीड, सकाळच्या फीडमध्ये आपण त्यांना काय ते भुसकट दिलं आहे. बघा तुरीचा भुसकट आहे, चण्याचा भुसकट आहे, त्याच्यामध्ये मुंगाचा भुसकट आहे आणि त्याच्यामध्ये लाकी येते आमच्याकडं, त्या लाकीचा भुसकट आहे, मिक्समध्ये टाकलेला आहे. बघू शकता कशा पद्धतीने पद्धतशीर जे आहे ते खाऊन राहिले आहेत सगळेजण. हे बघा सगळ्याला सेपरेट सेपरेट कप्पे, त्या कप्प्यामधून जे आहे त्यांनी मान घालून कशा पद्धतीने खात आहे. तर बघू शकता. तर त्याआधी आपण कोणतं काम केलं ते तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे लेंड्या होत्या, संपूर्ण लेंड्या होत्या. हे बघा इथे ढग केला आहे आपण, संपूर्ण लेंड्या जे आहे ते स्वच्छ करून घेतले आपण. हे बघा, हे बघा संपूर्ण जे आहे ते लेंड्या जे आहे ते साफ करून घेतले. हे जे आपले पाटा आहे सायंकाळी जे आहे आपल्या शेळ्या बसतात, हे कसे बनवले याचा शॉर्ट व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. ही सुद्धा पाट आहे, तर बघा कसं आहे तर. आणि हा शेडसुद्धा बघा आपला, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांच्यासाठी फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर जाऊन बघू शकता कसा आहे. तर इथे जे आहे आपला कुटाराचा स्टॉक आहे, म्हणजे भुसकट आहे आपलं वाढलं, बघू शकता. यावर्षी पहिला वर्ष आहे त्यामुळे थोडासा आम्हाला स्टॉक कमी पडला, पण नेक्स्ट टाईम आम्ही स्टॉक जे आहे वाढवणार आहोत, तर त्याचासुद्धा व्हिडिओ समोर येईल. तर चला भेटू दुपारच्या रुटीनमध्ये. तर एक रुटीन आहे आणखी थोडासा की आपले जे गावरान कोंबडे आहेत थोडेफार, त्यांना आपण सध्या फीडिंग करणार आहोत. तर त्यांना गहू तांदूळ टाकणार मी आणि मग झालं आपलं सकाळचं काम, नंतर कोणतं काम नाही सकाळचं, डायरेक्ट भेटू दुपारला. तर बघू शकता तुम्ही आपण आपल्या कोंबड्यांना जे आहे ते फीड टाकलं आहे. जे आपल्याकडं गहू होते त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स केले आहे आपण, ते टाकले आहे आपण. हे बघा पिल्ल्यांची कोंबडी आहे, कशा पद्धतीने आपले संपूर्ण पिल्ले जे आहे ते घेऊन ते दाना खात आहे. इकडे सुद्धा बघू शकता, इकडे सुद्धा मोठ्या कोंबड्या आहेत त्यासुद्धा खात आहे. अलग अलग टाकतो कारण लहान पिल्ले असल्यामुळे ते कोंबडी येऊ देत नाही. तो ते बघा कोंबडा गेला तरी ते कशी करून राहिली बघा. तर त्याच्यामध्ये आपण फीडिंग केलं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेलच, हे बघा गहू तांदूळ आहे आपण टाकलेले आहे. तर बघू शकता आता दुपारचे जे आहे ते 11 वाजलेले आहे आणि आपण जे आहे दुपारचे फीड जे आहे ते आपल्या शेळ्यांना जे आहे ते टाकलेलं आहे. तर फुल व्हिडिओ मी बनवू नाही शकलो चारा कापायच्या वेळेस वगैरे. तुम्हाला जर चारा पाहायचा असेल आपल्याकडे कोणता आहे, कसा आहे, किती प्रमाणामध्ये टाकला आहे आपण आपल्या शेळ्यांसाठी, तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आपण अपलोड केला आहे आधीच, खूप चांगला प्रतिसाद आला आहे त्या आपल्या व्हिडिओवर, खूप लोकांनी पाहिलं आहे, चांगले कमेंट पण केले, लाईक पण केले, तर धन्यवाद. आणि ज्यांनी कुणी बघितलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन चारा बघा, चांगल्या क्वालिटीचा चारा आहे, पद्धतशीर चारा टाकला आहे आपण, तुम्ही जाऊन बघा. तर दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता, हे बघा आपल्या शेळ्या आता ज्या आहेत त्या गोपीकृष्ण गवत आपण टाकलं होतं. हे बघू शकता, अतिशय बारीक कांडीचं गवत आहे. हे बघा, हे बघा, अतिशय म्हणजे बारीक देठात आहे, पूर्ण देठ सुद्धा खातात ह्या गोपीकृष्ण गवताच्या. तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे गोपीकृष्ण गवत टाकलेलं आहे, अतिशय चांगल्या क्वालिटीचं गवत आहे माझ्या तरी मतेने, आणि शेळी पद्धतशीर त्याला आवडीने खाते. तर तुम्ही सुद्धा याचं रिकमेंड करू शकता, मी रिकमेंड करेल तुम्हाला. तर आता हे झालं दुपारचं फिडिंग. आता डायरेक्ट आपण जसं सकाळी आपण आपल्या कोंबड्यांना फीड केलं, आता त्यांना सुद्धा आपण फीड करणार आहोत. आता दुपारी थोडंसं जे आहे ते गव्हाचं कोंडा असते आपल्याकडे, म्हणजे बारीक केला आहे आपण गहू आणि त्याच्यामध्ये तेच तांदूळ आणि गहू असते, कारण सध्या ग्रीन फीड भरपूर आहे आपल्या कोंबड्यांना, त्यामुळे आपण त्यांना दुसरं फीड टाकत नाही आहोत, थोडं बहुत आपलं टाकतो, नाहीतर भरपूर ग्रीन फीड आहे. तुम्ही बघू शकता, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्या मागे जेवढं काय दिसतं हे पूर्ण ग्रीन फीड आहे. इथंच त्या पूर्णपणे जे आहे त्या अर्ध जे आहे त्यांचं जे आहे फिडिंग होत असते. तर त्याकरिता मी फीड कमी टाकतो. तर आता डायरेक्ट हे फिडिंग झालं की डायरेक्ट आपण 4च्या नंतरच फिडिंग करतो, 4 वाजेपर्यंत फिडिंग करत नाही, तेव्हापर्यंत आपल्या शेळ्यांना आराम होते, कारण हे खाल्लं की त्यांना पचवायला सुद्धा टाईम द्यावा. आणि नंतर आपण सायंकाळी जे ते खुराक टाकतो. तर खुराकीचा व्हिडिओ आता तुम्हाला समोर येईल. तर मित्रांनो बघू शकता आता जे आहे ते 4 वाजलेले आहे आणि आपण जे आहे आपल्या शेळ्यांना म्हणजे जे आपलं दुपारचं फीड असते ते देण्याकरिता आलो होतो. आपण 11 वाजता एकदा फीड टाकलं होतं, त्याचा तुम्हाला मागील याच्यामध्ये दाखवलं आहे. आता बघू शकता 4 वाजलेली आहे आणि आपण आपल्या शेळ्यांना बघू शकता, हे बघा तुम्हाला दिसत असेल, ओळखत असेलच तुम्हाला काय आहे. तर हे आहे दशरथ. हे बघू शकता दशरथ एवढ्या आवडीने खातात, ज्या पद्धतीने गोपीकृष्ण खाल्ला मगाशी यायनं एक दांडी नाही ठेवली. हे बघू शकता, हे तुम्हाला नासोडा दिसतच नसेल, हे बघा काहीच नाही. ते नेपियरचं आहे, मोठ्यावाला नेपियरचे होतं, त्याचंवाला आहे ते पाला. पण हे बघा इथं तुम्हाला काहीतरी दिसतंय का त्या गोपीकृष्णाचं? तर त्याच प्रकारे जे आहे हे जे दशरथ आहे हे सुद्धा यांचं एक आवडतं मनपसंत चारा आहे. तुम्ही म्हणाल की भाऊ आवडी आवडीचं दाखवून राहिले, तर न आवडीचं पण आहे. शेवरी जी असते आपल्याकडे ते थोडी कडसर असते, त्यामुळे जी आहे ती कमी खातात. तर मगाशी आपण गोपीकृष्ण टाकल्यानंतर त्यांना थोडीशी शेवरी दिली होती, ते थोडी थोडी द्यावं लागते, कारण जास्त दिली तर हे नाश करत असतात, त्यामुळे जे आहे. तर हे बघा आता आपण यांना दशरथ दिलाय, तर दशरथमध्ये यांचं पोट ऑलमोस्ट फ्लू म्हणजे फुल होऊन जाईल. तर बघू, जर वाटलं आपल्याला की थोडंफार जर कमी पडलं तर आपल्याकडे जी ज्वारी आहे, ज्वारी आपण ट्रायल बेसवर ठेवली आहे की मल्टी क्लस कटसाठी जे आहे ते आपण उपयोग करू शकतो का बा त्यासाठी. तर जर यांनी हा पूर्ण खाल्ला आणि जर यांचे जर पोट नाही भरलं तर यांना आपण ज्वारी देणार आहोत. आणि ज्वारीनंतर आपलं जे सायंकाळचं रुटीन असतं म्हणजे खुराक, तर ते खुराक देणार आहोत. तर तुम्हाला समोर दाखवतो, चला. म्हणू शकता तुम्ही, हे बघा आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या दाना खात आहे. हे बघा, हे बघा इथे दाना खाऊन राहिले. हे बघा दाण्यामध्ये काय काय देतो आपण याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेला आहे. तर तुम्ही चॅनलवर जा, बघू शकता आपल्या खुराकीमध्ये काय काय आहे. तर बघू शकता, हे बघा आता जे आहे शेळ्यांचा जे आहे दाण्याचा टाईम झाला आहे. हे बघू शकता संपूर्ण जागी जे आहे ते दाना खात आहे. त्यांचा दाना खाऊन झाला ते पाणी पित आहेत. हे बघा ज्यांना जसं वाटते तसं मनमर्जीने ते करत आहे. तर बघू शकता. तर सांगा आमचं डेली रुटीन तुम्हाला कसं वाटलं आणि काही जर कमतरता पडत असेल आमच्या डेली रुटीनमध्ये तर सांगा. आम्ही या दाण्यामध्ये यांना मिनरल मिक्सचरसुद्धा देत असतो. तर जर तुम्हाला काही कमी वाटलं असेल तर आम्हाला कमेंट करा आणि कसं वाटलं आमचं नियोजन ते सुद्धा कमेंट करा. तर भेटू अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. सोबत राहा. आपण शेळीपालनच नाही, शेळीपालन करतो, गावरान kukutpalan करतो, त्याचसोबत शेतीसुद्धा करतो. शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतो आपण. कपाशी आहे, मिरची आहे, आपल्याकडे धान आहे, सोयाबीन आहे, सर्व प्रकारचे पीक आहे आपल्याकडं. तर आपण एक नवीन उद्योजक, नवीन युवा एक जेव्हा शेतीमध्ये उतरतो, शेतीला जोडधंदा म्हणून कसा करतो त्याचासुद्धा आपण जे आहे ते लोकांना जे आहे एक्सप्लेन करत असतो. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.